अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती बघणार आहोत. ते म्हणजे बघा, आपण जी काही सेवा करतो ती सेवा आपण जेव्हा मनापासून पूर्ण श्रद्धेने करत असतो, कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करत असाल तेव्हा ती सेवा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचली आहे का याचे काही संकेत आपल्याला मिळत असतात. बघा, आपण जेव्हा स्वामी सेवा करतो, स्वामींची कोणतीही सेवा छोटी मोठी तुम्ही करत असाल तेव्हा जेव्हा आपण ती सेवा अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करतो, त्यात त्या सेवेवर आपली श्रद्धा असते, विश्वास असते, आपल्या स्वामींवर आपली श्रद्धा असते, त्यांच्यावर अपार प्रेम आपल्या मनामध्ये असतं, निस्सीम भक्ती जेव्हा आपली असते ना तेव्हा आपण आपल्या भगवंतांच्या म्हणजेच आपल्या स्वामींच्या आपण जवळ जात असतो त्या सेवेने. बघा, तर तेव्हा त्या वेळेस जेव्हा आपलं काही चांगलं होणार असेल तर आपली स्वामी आपली सेवा चालू असताना आपल्याला काही संकेत देतात. जर वाईट होणार असेल तर त्याविषयी सुद्धा आपल्याला संकेत मिळतात आणि चांगलं होणार असेल तर त्याविषयी सुद्धा आपल्याला काही संकेत मिळत असतात. बघा, तर ते संकेत कधी कधी असं होतं की ते संकेत आपल्याला मिळतात पण आपण ते संकेत ओळखू शकत नाही. आता बरेच जण म्हणतील की असं काही नसतं, ही अंधश्रद्धा आहे. पण बघा, हे जे काही संकेत मी तुम्हाला आज सांगणार आहे ते मी स्वतः अनुभवलेले आहेत आणि त्यावरून मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करणार आहे. त्याचे अनुभवसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, जेव्हा आपल्या भगवंतावर आपला विश्वास असतो, श्रद्धा असते ना, तेव्हा ते संकेत ही आपल्यासाठी अंधश्रद्धा नसते, ते आपल्यासाठी संकेत असतात. आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे हे आपण त्या संकेतांमार्फत ओळखू शकतो. लक्षात घ्या, ही अंधश्रद्धा नाहीये. आणि बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांना हे अनुभव आलेले आहेत, मला स्वतःला सुद्धा आलेले आहेत, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. बऱ्याच जणांना याचे अनुभव आहेत, खूप सुंदर असे संकेत आहेत. बघा, ते संकेत कोणते आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्हाला हे संकेत कोणत्याही महिन्यात, कोणत्याही दिवशी तुम्ही कोणत्याही देवाची सेवा करत असाल आणि तुमची त्या सेवेमध्ये श्रद्धा असते, भक्ती असते, तुमचं अपार प्रेम तुमच्या भगवंताविषयी असतं, तेव्हा तुम्हाला मिळत असतात. आता बघा, मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मी मार्गशीर्ष महिन्याबद्दल बोलते. बघा, तर या महिन्यात आपण ज जसं आपण श्रावण महिन्यात भरभरून सेवा करत असतो देवांची, तो महिना जेवढा पवित्र असतो तेवढाच हा मार्गशीर्ष महिना असतो. या महिन्यात सुद्धा आपण माता लक्ष्मीची आणि आपल्या गुरूंची, स्वामींची खूप सेवा करत असतो मनापासून. आणि बघा, जेव्हा आपण कोणतीही सेवा मनापासून करतो, आपल्या भगवंताविषयी आपल्या मनात प्रेम असतं, तेव्हा आपले भगवंत आपल्याला हे संकेत देत असतात. तुम्ही जी काही तोडकी मोडकी सेवा करत असाल, असं अजिबात नाही की तुम्ही खूप सेवा करता, तुम्ही खूप सेवा करायला पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही अगदी पाच मिनिटांची जरी सेवा केली तरीही तुमच्या त्या सेवेवर विश्वास आहे, तुमच्या मनात तुमच्या भगवंताविषयी अपार प्रेम आहे, निस्सीम भक्ती आहे तुमची, तरी तुम्हाला हे संकेत मिळू शकतात. त्यासाठी खूप सेवा करण्याची गरज नाहीये.
बघा, आता ते संकेत कोणते असतात ते आता आपण बघूया. त्यातला सगळ्यात पहिला संकेत म्हणजे कळशावरचं फूल पडणं. आता बघा, बऱ्याच जणांना असं वाटेल की ते फूल व्यवस्थित ठेवलं गेलं नाही म्हणून ते पडू शकतं, मान्य आहे. पण बघा, जेव्हा आपण कळशावर फूल ठेवतो पण ते त्याच वेळेस पडत नाही, तर ते फूल जेव्हा आपण एखादी सेवा करत आहोत, एखादं स्तोत्र म्हणत आहोत, एखादं मंत्र म्हणत आहोत, कुठलीही आपण सेवा करत आहोत, एखादी विशिष्ट अशी ओवी आपण म्हणत आहोत, त्या विशिष्ट ओवीलाच येऊन ते से फूल पडतं. हा एक खूप मोठा शुभ संकेत असतो, लक्षात घ्या. कळशावरचं फूल पडणं किंवा स्वामींच्या फोटोवर तुम्ही फूल वाहिलेले असतील तर ते सुद्धा तुम तुमची जी सेवा चालू आहे तेव्हा ते पडू शकतं. हा एक खूप मोठा संकेत आहे. बघा, याचा अनुभव मी तुम्हाला सांगते. तसं तर कळशावरचं फूल पडणं हा संकेत मला भरपूर वेळेस स्वामींनी दिलेला आहे, पण त्यातले दोन संकेत मला आवर्जून आठवतात, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. बघा, एकदा मी स्वामींची नित्यसेवा करायला बसले होते. सकाळी देवपूजा झाल्यावर मी कळशावर फूल वाहिलेलं होतं आणि नित्यसेवा मी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान करत होते. आणि माझी नित्यसेवा चालू असताना नित्यसेवेमध्ये मी स्वामींची माळ घेतली, त्यानंतर सारामृताचे तीन अध्याय वाचले, नंतर बऱ्याचशा सेवा मी नित्यसेवा ज्या ज्या करत असते त्या मी केल्या. आणि जेव्हा मी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायला सुरुवात केली, अगदी दोन ते तीन ओव्याच झाल्या असतील तर तेव्हा त्या कळशावरचं फूल खाली पडलं होतं. हा एक खूप मोठा शुभ संकेत मला दिला होता स्वामींनी किंवा आपल्या कुलदेवीने. सिद्धकुंजिका स्तोत्र हे आपल्या कुलदेवीचं आहे, जे मी रोज नित्यसेवेमध्ये पठण करत असते. तुम्ही सुद्धा नक्की पठण करत जा. बघा, तर सिद्धकुंजिका स्तोत्रात जेव्हा मी पठण करायला सुरुवात केली, अगदी तेव्हाच दोन तीन ओव्या झाल्यावरच ते फूल खाली पडलं. म्हणजे हा किती मोठा संकेत आहे. मला तेव्हा खूप प्रसन्न छान वाटलं की आपली जी काही सेवा आहे ती आपल्या भगवंतांपर्यंत, आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत आहे. हा एक संकेत असतो आणि हा एक भाव असतो. सकाळी वाहिलेलं फूल बरोबर आपण जे स्तोत्र म्हणत आहोत, जे मंत्र म्हणत आहोत त्याच वेळेस खाली पडणं हा एक खूप मोठा शुभ संकेत असतो. ही अंधश्रद्धा नाहीये, लक्षात घ्या. तुमच्यासोबत जर असं कधी घडलं तर हा एक शुभ संकेत आहे. आणि लक्षात घ्या, तुमची जी काही सेवा आहे, तोडकी मोडकी जी काही तुमची सेवा आहे, भोळी भाबडी, ती आपल्या भगवंतापर्यंत पोहोचत आहे, हा यामागचा अर्थ होतो. आणि तुमच्यासाठी ते शुभ संकेत असतात, त्याचे संपूर्ण फळ तुम्हाला त्या सेवेचं मिळणार आहे. हा एक संकेत त्यामागे असतो. आणि आता दुसऱ्या वेळेस असं झालं होतं, स्वामी पुण्यतिथीनिमित्त मी गुरुचरित्राचं पारायण मांडलं होतं आणि दत्तांची, स्वामींची, कुलदेवीची आरती मी करत असते पारणा पारायण मांडल्यावर. आणि आम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी मिळून आरती केली. आरती केल्यानंतर कळशावर वाहिलेलं जे फूल होतं, सकाळी मी फूल वाहिलं होतं आणि आरती मी रात्री आठच्या दरम्यान केली, संध्याकाळी नैवेद्य दाखवून. तर आरती झाल्यावर ते फूल अचानक इतक्या जोरात खाली पडलं ना, मी दर्शन घ्यायला खाली वाकले स्वामींना मुजरा करायला आरती झाल्यावर, आरती घेतली, आरती झाल्यावर दर्शन घ्यायला म्हणजे मुजरा करायला मी जेव्हा खाली वाकले तेव्हा ते फूल इतक्या जोरात खाली पडलं आणि ते न नेमकी माझ्या डोक्याच्या जवळ येऊन पडलं. म्हणजे बघा हा किती मोठा शुभ संकेत आहे. हा एक संकेत तेव्हा मला मिळाला. म्हणजे हे असे संकेत असतात की जे आपल्याला सांगत असतात की तुझी जी काही सेवा आहे ना ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे. हे स्वामी आपल्याला संकेत देत असतात. आता तुम्ही माता लक्ष्मीचे गुरुवार करत आहात तर गुरुवारी सुद्धा तुम्हाला असे संकेत मिळू शकतात की गुरुवारी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा मांडणी करून महालक्ष्मी व्रत तुम्ही करता, त्याची पूजा मांडणी करून पोथी वाचता, जे काही तुम्ही म्हणत असाल अष्टक वगैरे कोणतंही स्तोत्र मंत्र तुम्ही म्हणत असाल, जेव्हा तर तुम्हाला जर असं घडलं कळशाजवळचं फूल जर खाली पडलं तर समजून घ्या की तुमची जी काही सेवा आहे ती माता लक्ष्मीपर्यंत आपल्या स्वामींपर्यंत पोहोचत आहे आणि तुमच्या सेवेचं तुम्हाला फळ नक्की मिळणार आहे. हा खूप मोठा शुभ संकेत आहे, लक्षात घ्या. त्यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे असा आहे, मंगळवारी किंवा गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्या घरामध्ये अचानक एखादी सुवासीन न बोलवता येणं, एखादी असो किंवा तीन चार जणी अचानक एकदम सुवासिनी आपल्या घरी येतात, कुमारिका तीन चार जणी आपल्या घरी अचानक एकदम येतात, तेव्हा हा सुद्धा खूप मोठा शुभ संकेत असतो. आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर असते, त्याचबरोबर आपल्या स्वामींची सुद्धा आपल्यावर कृपा असते, हा त्यामागे संकेत असतो. जेव्हा तुमच्या घरी सुद्धा अशा कोणी सुवासिनी आल्या, कधीही कोणत्याही दिवशी येऊ द्या, तर त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांचं दर्शन घ्या, त्यांच्या हातावर साखर ठेवा. बघा त्यांना कधी असंच पाठवू नका. कारण बघा आपण सेवा करतो तर भगवंत आपले देव आपल्या कधी आपल्याला कधी कोणत्या रूपात येऊन भेटून जातील हे आपल्याला सांगता येत नाही. म्हणून तुमच्या घरात पण कधीही अशी सुवासनी न बोलता एखादी आली तर तिला हळदी कुंकू लावल्याशिवाय पाठवू नका. त्यानंतरचा तिसरा संकेत म्हणजे असा आहे बघा की तुम्ही देवपूजा करत आहात किंवा कोणतीही तुम्ही सेवा करत आहात, कोणतीही सेवा असो, तुम्ही काही म्हणत असाल, काही पठण करत असाल, तेव्हा तुम्हाला अचानक घंटीचा आवाज ऐकू येतो किंवा अचानक कोणीतरी तुमच्या घरी पाहुणे येतात, तुम्ही देवपूजा करत आहात आणि तुमच्या घरी पाहुणे आले किंवा एखादी सुवासीन आली, तो सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो, लक्षात घ्या. तो सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. असं माझ्यासोबत सुद्धा बऱ्याच वेळेस घडलेलं आहे. हा पण एक खूप मोठा संकेत असतो, लक्षात घ्या. त्यानंतरचा चौथा संकेत म्हणजे असा आहे बघा, खूप आभाळ आहे आणि तुम्ही देवपूजा करत आहात किंवा कुठलीही तुम्ही सेवा करत असाल, छोटी मोठी कोणतीही असू द्या, आणि खूप आभाळ आहे, पण एवढ्या आभाळात सुद्धा सूर्याचा छोटासा प्रकाश आपल्या घरात येतो किंवा स्वामींच्या फोटोवर पडतो किंवा कुठल्या कोणत्याही देवी देवताच्या फोटोवर पडतो, मूर्तीवर पडतो किंवा छोटासा जरी सूर्यप्रकाश आपल्या घरात येत असेल ना, तर लक्षात घ्या हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. आणि या संकेताचा मी अनुभव तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळेस ना मी जेव्हा सूर्याला जल अर्पण करताना बऱ्याच वेळेस मला असं घडलेलं आहे की खूप आभाळ असतं आणि अचानक जल अर्पण करताना अचानक सूर्याची एखादी किरण मला दिसते आणि अचानक सूर्याचा थोडा तरी प्रकाश घरात येताना मला दिसतो. म्हणजे हा एक खूप मोठा शुभ संकेत आहे, लक्षात घ्या.
आणि हे जे संकेत आहे ना ते आपल्याला कधी कधी ओळखता येत नाहीत, पण जर आपल्याला हे संकेत माहीत असले ना तर आपल्याला मनाला सुद्धा एक खूप पॉझिटिव्ह वाटतं, खूप प्रसन्न वाटतं की आपण जी काही सेवा करत आहोत ती आपल्या भगवंतांपर्यंत पोहोचते आहे आणि आपल्याला त्याचं फळसुद्धा मिळणार आहे. त्यानंतरचा संकेत म्हणजे असं आहे की तुम्हाला घुबड दिसणं, मुंगूस दिसणं हे सुद्धा एक शुभ संकेत असतात. घुबड हे माता लक्ष्मीचं वाहन आहे, त्यामुळे जर तुम्हाला कधी संध्याकाळच्या वेळेस किंवा कधीही सकाळी उठल्यावर सुद्धा तुम्हाला जर कधी घुबड मुंगूस दिसतं ना सुद्धा एक खूप शुभ संकेत असतो, लक्षात घ्या. तुम्ही जी काही सेवा माता लक्ष्मीची करत असाल ती माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली आहे, माता लक्ष्मीने तुम्हाला हा शुभ संकेत दिलेला आहे, हा त्यामागचा अर्थ असतो. त्यानंतरचा शुभ संकेत म्हणजे असा आहे तुम्ही की तुम्ही दिवा लावलेला आहे आणि दिवा लावल्यावर अचानक तुमची सेवा चालू असताना त्या दिवाचा प्रकाश अचानक मोठा होतो, म्हणजे एवढा तो प्रखर होतो की आपलं लक्ष आपलं आपण कितीही सेवेमध्ये गुंग असलो, म्हणजे आपण कितीही सेवेमध्ये आपलं मन असलं तरी आपण त्या दिव्याकडे आपलं लक्ष जातं त्या प्रकाशामुळे. तर तो सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत असतो, कारण की अचानक एवढा प्रकाश वाढणं हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत आहे. तुमच्यासोबत घडलं तर नक्की समजून घ्या की हा आपल्या स्वामींनी, आपल्या भगवंतांनी आपल्याला दिलेला संकेत आहे. त्यानंतरचा शुभ संकेत म्हणजे असा आहे की सकाळी उठल्यावर तुम्हाला एखादी साज शृंगार केलेली स्त्री जी तुम्हाला देवी स्वरूप भासेल, तुम्हाला तिच्याकडे पाहून वाटेल की ही साक्षात देवीचं रूप आहे, अशी स्त्री जर तुम्हाला दिसली तो सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत असतो, लक्षात घ्या. बघा, हे असे छो-, छोटे छोटे शुभ संकेत असतात आपले भगवंत आपल्याला देत असतात की तुझे जे काही काम आहे ते पूर्ण होणार आहे, तुला त्या कामामध्ये यश मिळणार आहे, तुझी जी काही छोटी मोठी सेवा आहे ती माझ्यापर्यंत पोहोचती आहे, तुला लवकरच त्याचं फळ मिळणार आहे. हे यामागचे अर्थ असतात आणि ही यामागची भावना असते. आणि आपली जेव्हा आपल्या भगवंतावर पूर्ण श्रद्धा असते, निस्सीम प्रेम त्यांच्याबद्दल असतं, भक्ती असते ना, तेव्हाच आपल्याला हे संकेत मिळतात, लक्षात घ्या. आणि तुम्हाला जर मिळाले तर खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात की तुम्हाला हे संकेत मिळाले आहे. आणि जरी मिळाले नाही तरी नाराज होऊ नका, कारण की असं अजिबात नाही की प्रत्येकाला हे संकेत मिळतील. मला मिळाले आहेत, मला वाटलं की तुमच्यासोबत ही माहिती शेअर करावी म्हणून मी तुमच्यासोबत केली आहे. बऱ्याच जणांना हे संकेत मिळालेले आहेत. आणि बघा, जरी तुम्हाला काय जरी तुम्हाला जर हे संकेत मिळाले नसेल, तसं तर बऱ्याच जणांना नव्वद टक्के लोकांना हे संकेत मिळतात, पण जर काहींना मिळाले नसतील तर अजिबात काळजी करू नका. आपल्या स्वप्नामध्ये स्वामी दिसणं किंवा एखाद्या देवाची मूर्ती आपल्या स्वप्नामध्ये दिसणं हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत असतो. साक्षात देव आपल्याला येऊन दर्शन देतात आपल्या स्वप्नामध्ये. आपल्या स्वप्नामध्ये कुलदेव कुलदेवी येऊन दिसणं, सो आपले स्वामी आपल्या स्वप्नात येऊन दर्शन देतात किंवा ज्या कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करत आहात त्या देवांची मूर्ती, फोटो तुमच्या स्वप्नामध्ये दिसणं हा सुद्धा एक खूप मोठा शुभ संकेत असतो. बऱ्याच जणांना हे सुद्धा अनुभव आलेले आहेत, लक्षात घ्या. आणि हे जेव्हा संकेत आपल्याला येतात ना तर तेव्हा आपले जे कामे रखडलेली असतात तर ती कामे आपले पटपट मार्गी लागत असतात. म्हणून हे संकेत आपले स्वामी, आपले भगवंत आपल्याला देत असतात, लक्षात घ्या.
हे संकेत नव्वद टक्के लोकांना मिळतात. जरी तुम्हाला हे संकेत मिळाले नसतील तर काळजी करू नका. असं अजिबात नाही की संकेत मिळाले म्हणजेच आपली सेवा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचते, असं अजिबात नाही. जरी संकेत मिळाले नाही तरी आपली सेवा जी आपण तोडकी मोडकी करत असतो ती आपल्या भगवंतापर्यंत पोहोचत असतेच. पण बऱ्याच जणांना हे संकेत मिळतात. तर चला, ही खूप छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.